तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त बी के नाईन न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बी के नाईन न्यूज.
मनमाड नगरपरिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीत शिवसेनेचे आमदार सुहास कांदे यांचे निर्विवाद वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. मनमाड नगरपालिकेवर शिवसेनेने एक हाती सत्ता काबीज केली असून थेट नगराध्यक्षपदी शिवसेनेचे उमेदवार योगेश पाटील यांनी शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार प्रवीण नाईक यांचा चुरशीच्या लढतीत पराभव केला आहे. या निवडणुकीत शिवसेना एकवीस जागा, भाजप एक, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया दोन अशा एकूण महायुतीच्या चोवीस जागा मिळाल्या आहेत. तर विरोधकांना शिवसेना ठाकरे गट चार, राष्ट्रवादी काँग्रेस एक, काँग्रेस एक, अपक्ष एक इतक्याच जागांवर समाधान मानावे लागले. पालिकेच्या सार्वजनिक वाचनालयात सकाळी दहा पासून मतमोजणीला सुरुवात झाली. प्रत्येक फेरीत योगेश पाटील यांनी आघाडी कायम ठेवत वर्चस्व वाढविले. समर्थकांकडून जोरदार घोषणाबाजी झाल्याने काही वेळेस पोलिसांना लाठीचा धाक दाखवावा लागला. यामुळे स्ट्रॉंग रूम परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. पहिल्या फेरीत योगेश पाटील केवळ एकवीस मतांनी पुढे होते, मात्र दुसऱ्या फेरीत आघाडी थेट सातशे एक मतांपर्यंत पोहोचली. अकराव्या आणि अंतिम फेरीत योगेश पाटील यांनी दोन हजार एकशे पंचावन्न मतांच्या फरकाने नगराध्यक्षपदावर निर्णायक विजय मिळविला. निवडणूक निर्णय अधिकारी नितीन सदगीर आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी शेषराव चौधरी यांच्या देखरेखीखाली संपूर्ण प्रक्रिया पार पडली. एकूण नऊ टेबलांवर मतमोजणी झाली. यात आठ ईव्हीएम तर एक टेबलावर टपाली मतदानाची मोजणी करण्यात आली. विजयानंतर प्रतिक्रिया देताना नवनिर्वाचित नगराध्यक्ष योगेश पाटील म्हणाले की, मनमाडच्या जनतेने माझ्यावर जो विश्वास दाखविला आहे त्याबद्दल मी सर्व मतदारांचे मनापासून आभार मानतो. हा विजय वैयक्तिक नसून मनमाड शहराचा विकासाचा विजय आहे. आमदार सुहास आण्णा कांदे यांच्या नेतृत्वाखाली शहराचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी सर्व नगरसेवकांना सोबत घेऊन पारदर्शक आणि लोकाभिमुख कारभार करू, असे सांगितले. तर एकूणच मनमाड नगर परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकला असून आमदार सुहास अण्णा कांदे यांचे राजकीय वर्चस्व अजून भक्कम झाल्याचे या निकालातून स्पष्ट झाले आहे. अशाच ताज्या आणि विश्वसनीय बातम्यांसाठी बी के नाईन मराठी वृत्तसेवासोबत रहा.